नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी पण अगदी मजेत आहे. मी नेहमीच असं म्हणत असते की चांगलं अन्न तरच चांगलं आरोग्य. यावर तुमचं काय म्हणणं आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आज आपण बनवणार आहोत खायला अगदी कुरकुरीत आणि अजिबात तेलकट होणार नाही अशी कोथिंबीरवडी. अगदी सोपी रेसिपी आहे, पण योग्य प्रमाण सापडलं की अजिबात ती तेलकट पण होत नाही आणि ती कुरकुरीत व्हायला लागते. त्यासाठी काय करायचं, सर्वप्रथम सर्व कोथिंबीर निवडून घ्यायची, पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि या पद्धतीने पाणी नितरायला ठेवायचं. पाणी नितरल्यामुळे ती चिरायला खूप सोपी जाते. अशीच 15 मिनटं तरी पाणी नितरण्यासाठी ठेवायची. पूर्ण पाणी नितरलं की मग बारीक अशी कट करून घ्यायची. कट करताना खूप बारीकच कट करायची, त्यामुळे काय होतं, जास्त काड्या वगैरे मध्ये लागत नाही आणि सगळीकडे त्याचं बेसन लागलं जातं आणि सगळीकडे मसाला येतो, मग नाही तर कोथिंबीर तोंडात लागायला लागते. त्यामुळे या पद्धतीने बारीक अशी ही कोथिंबीर कट करून घ्यायची. शक्य होईल तेवढं ही कोथिंबीर बारीकच कट करायची. कोथिंबीर सगळी कट करून झाली की एका मिक्सी जारमध्ये आवडीप्रमाणे हिरवी मिरची, लसणाच्या पाकळ्या आणि थोडेसे जिरे, थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं. सर्व कोथिंबीर कट करून झाली, एका भांड्यात काढून त्यात बेसनाचं पीठ, 1 चमचा तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाच्या पिठामुळे ही कुरकुरीत होते आणि 1 चमचा ज्वारीचं पीठ घालायचं, यामुळे ही वडी अजिबात तेलकट होत नाही. मग यात काही आवडीप्रमाणे लाल तिखट, हळद, धना पावडर आणि थोडासा ओवा हातावरती क्रश करून घालायचा. चवीनुसार मीठ आणि पांढरे तीळ घालायचे. सर्व एकत्र मिक्स करायचं आणि गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून चांगलं हे मळून घ्यायचं.
सगळ्या बाजूंनी चाळणीला तेल लावून घ्यायचं आणि मग भिजलेल्या पिठाचे या पद्धतीने असे रोल करून घ्यायचे. पाहिजे त्या साईजमध्येच याचा रोल करायचा, जास्त पण मोठा नाही करायचा, कारण की तो वाफवायला बराच टाईम लागतो आणि चिटकून चिटकून नाही ठेवायचं, थोडासा गॅप ठेवायचा, म्हणजे ते चांगल्या पद्धतीने वाफले जातात. मग ही चाळणी पाण्यावरती या पद्धतीने ठेवून झाकून हे 15 मिनटं गॅस वाफून घ्यायचं आणि शक्यतो झाकताना थोडीशी हवा पण बाहेर गेली पाहिजे आणि ह्याचं टोपण थोडंसं उघडं ठेवायचं, त्यामुळे काय होतं, जास्त पाणी पाणी अशा वड्या होत नाहीत आणि व्यवस्थित वाफल्या जातात. पूर्ण बघू शकतायत एकदम मस्त अशा ह्या वाफलेल्या आहेत आणि हे पूर्ण थंड झाल्यानंतरच या कट करायच्या, कारण की जास्त गरम असताना कट केलं तर हे पूर्णतः तुटायला लागतात. कट करण्याच्या आधी चाकूला तेलाने ग्रीस करायचं. तेलाने ग्रीस केल्यामुळे कट करणं खूप सोपं होतं आणि अजिबात वडी कट करताना तुटत नाही. या पद्धतीने सर्व वड्या कट करून घ्यायच्या. सर्व वड्या कट करून झाल्यानंतर तेल गरम झालं की त्यात एक एक वडी या पद्धतीने तेलात सोडायची आणि कमी गॅसवर चांगल्या तळून घ्यायच्यात. पाहिजे तसा कलर येईपर्यंत आपल्याला त्या पद्धतीने तळायच्या. शक्यतो हे कुरकुरीत होईल या हिशोबानेच थोडासा डार्क कलरमध्येच तळून घ्यायच्या. ही सर्व प्रोसेस मीडियम गॅसवरच करायची, त्यामुळे चांगल्या मध्येपर्यंत त्या तळल्या जातात. आणि फुल गॅसवर केलं तर पटकन लाल होतात आणि ते मधून चांगल्या पद्धतीने कुरकुरीत होत नाहीत. मग वरून वरून कुरकुरीत दिसायला लागतात आणि मध्ये ओलं तसंच राहायला लागतं. त्यामुळे हे मीडियम फ्लेमवरती चांगलं कुरकुरीत होईपर्यंत मस्त तळून घ्यायचं. बघू शकतायत एकदम अशा कुरकुरीत अशा आपल्या कोथिंबीरवडी तयार झाली आहे. या पद्धतीने जर तुम्ही बनवली ना ती अजिबात तेलकट होणार नाही आणि खायला एकदम कुरकुरीत राहील. 2-3 दिवस जरी स्टोअर केलं तरी पण ती कुरकुरीतच राहील आणि अजिबात तेलकट पण.